बातमी वसईमधनं आहे. वसईमध्ये गुन्हे शाखा 2च्या पथकानं तब्बल 17 वर्षांनी एका गुन्हेगाराला अटक केलेली आहे, ज्यानं 6 वर्षांच्या काळामध्ये तब्बल 5 हत्या केलेल्या होत्या. राजू शुक्ला असं त्याचं नाव असून तो विविध राज्यांमध्ये ओळख लपवून राहत होता. त्यानं 2002 मध्ये पश्चिम बंगालमध्ये सावत्र आई आणि 3 सावत्र भावंडांची हत्या केलेली होती. 2008 मध्ये वसईमध्ये मित्राची हत्या केली. विशेष म्हणजे त्यानं आपल्या शूजच्या नाडीनं गळा आवळून सर्वांची हत्या केल्याचं तपासातनं निष्पन्न झालं. गुन्हे शाखा 2च्या पथकानं सापळा रचून त्याला आता अटक केली आहे.
त्या गावात आल्या त्याचे समजल्यानंतर त्याच्या काही नातेवाईकांचे नंबर आमच्या लोकांनी मिळवले आणि तो कुणाच्या संपर्कात आहेत का याची माहिती काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याला यश आलं. आणि त्या यश आल्यानंतर तो बेंगलोरमध्ये राहत आहे आणि प्लंबिंगचं काम करत आहे असं समजलं. त्या गोष्टीवरून मग आमच्या लोकांनी ट्रॅप लावला आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने ह्या आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी इथं आल्यानंतर आपल्या गुन्ह्यांचा तपास याच्याबाबत माहिती दिलीच. त्याचप्रमाणे त्याने 2002 साली जो हल्दिया जो पश्चिम बंगालमध्ये गुन्हा केला होता मर्डरचा, 3 मुलं आणि एक आईचा, त्या चौघांचा देखील गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.